आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
विक्रेता पाण्यात बुडून मृत्युमुखी. शिरवळ यात्रेनिमित्त बाहेरून आलेल्या शेव-रेवडी विक्रेता याची रामेश्वर गार्डन या ठिकाणी गडगेश्वर मंदिरालगत एक परराज्यातील सुरेंद्र सिंग सिकरवार, वयवर्ष 35, मूळ राहणार उत्तर प्रदेशमधील आग्रा जिल्ह्यातील खिरागड तहसीलमधील आयेला गावातील असून तो आंघोळीला गेला असल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडाल्याची घटना घडली असून घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शिरवळ गावचे ग्रामदैवत श्री अंबिका माता यात्रा 3 ते 4 दिवसांपासून चालू आहे. त्यामुळे हे सर्व दुकानदार आंघोळीसाठी नदीपात्रात जात होते. आज सकाळी 9 ते 9:30च्या सुमारास नेहमीप्रमाणे 10 ते 12 दुकानदार आंघोळीसाठी गेले होते. त्यात कोणालाही पोहता येत नव्हते. त्यातील सुरेंद्र सिंग सिकरवार हा आंघोळीसाठी अंदाजे 10 फूट आत गेले असता पाण्याचा व खोलीचा अंदाज न आल्याने अचानक बुडू लागला. त्यावेळी तेथील इतर उपस्थितांनी त्याला वाचवण्यासाठी आरडाओरड केला, परंतु कुणी मदतीसाठी आलं नाही. त्यावेळी त्यांच्यातील एकाने डोक्याला असलेला लाल रंगाचा फडा त्याच दिशेने टाकला, परंतु तो फड्या त्याचे हाताला न आल्याने पाण्यात जागीच बुडाला असल्याची माहिती उपस्थितांनी दिली. त्यानंतर शिरवळ येथील एक युवक पप्पू आसेलकर याला माहिती समजताच त्याने बरेच वेळा पाण्यात बुडी मारून शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर व्यक्ती मिळून आला नाही. त्यानंतर त्या ठिकाणी घटनेची माहिती मिळताच खंडाळा रेस्क्यू टीमचे आनंद गुळुमकर व शिरवळ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी पाण्याची खोली जास्त असल्याने भोळी येथील मच्छीमार यांना पाचारण करण्यात आले असून शोध मोहीम सुरू आहे.